सांगा चला. अरे अरे हे भावांना आणि बहिणीनो, कशा तुम्ही? नक्कीच मजेत असणार आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. आणि आज आहे आपल्या दहीहंडीचं जागरण. दहीहंडीच्या पहिल्या दिवशी जागरण असतं, तर आज आहे जागरण आणि सगळी घराले गोंगाट तुम्ही बघू शकता बाहेर. चला सगळ्या पहिला डायरेक्ट आपण बाहेरच निघूया. तर बघा हे आपण कसं चालले.
तो मामा तो मामा
मनीदांची आई बनवतो गजर. यो बघा.
उचलून घे, उचलून घे.
नाही नाही मी चाललो, मला जायचं आहे बाहेर.
पनीर धुवू आपण. मम्मी बारीक केला आम्ही सगळं.
नाही इकडं अस्मिताची दीदी क बनवता
अद्रक आणा जाता
पनीर टिक्का बनवता.
अद्रक रस येता
यो पाणी कसला घाण चालवले? पनीर टिक्क्यान टाका का
नाही तो फेकायला चाललाय.
कांदा धुतल्या का? हे डोलं तुम्हाला लागलं. मी चाललो बाबा. नाही नाही मी गाडी धावायला चालल्या. यो जेवे दख नाही मुद्दाम. कारण किती झालेला
कुठली गणपतीला थांब ती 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 आम्हाला का
मॅचिंग मम्मी घे.
यो यो जे माकलं कल्ल कलाल नको यो जे तुला.
कोण लावा?
अरे जा त्याला भरवा ना
चालू ना आई. इकडे मूड कधी खराब झाले माहित आहे का त्यांचा?
एक
काही सांगत नाही.
ना. आता मी गेले डायरेक्ट खिरकाला दर्शना दिला घ्यायला. अचानक बचानक एक झाला, तिचा फोन आला मला. तर आता यो बघा लढतं बघा शैतान. हे लटक्या
बरं ना का त्याला
बरं नाही तुला. हा झालं राग बघ कवरा भावा किती खाते यो. ये हे बघा इकडं दर्शना तिने नवीन बिझनेस चालू केले. काही ना काही करीतच असते पण.
काय थांब थांब
अरे उभं राहिला. अरे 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 बघ बघ. अरे अरे हो ना, माझ्या हातावर आका या ठेवून राहिला का यो.
घेता घेता घेता
हिला दे, हिला ही खायला. ही आवडलं.
ओय शिवार,
चिकन कुठं उरलं?
इकडे बघ, पत्ता भी नाही लगा.
सांगायचं मी व्हिडिओ करता.
मांडी घाल. ओय ओवा काते. ए थांब थांब. ओय शिवू, ए शिवू, हे बघ. ए, ए, ये ये तुझ्या आता ना.
चल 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 आता.
ए माम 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 मा. नाही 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 नाही.
दीदी ना दीदी.
ए ए तू जीप कशी फिरवत? गप, जीप कशी फिरवत? अरे इसारलो, हिलाच नाही दिलं, हिलाच दिलं फक्त पाचशे रुपये.
तुम्ही पहिले.
अरे हिला दिलं पाचशे रुपये. इसारलो तुम्ही नंतर मंगलत नाही. हिला दिलं पाचशे रुपये. ए ये इकडे ये ये. ए पल पल पल, ए साईड वा साईड वा साईड वा.
शिवू, इकडे फोटो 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 काढतो मामा. फोटो काढू, फोटो काढू, फोटो काढू, फोटो फोटो.
जाऊ दे त्याला, जाऊ दे. ए, का आवरा शिवात आमचा. हा ए शिवू, ए ची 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 ची.
तात्या मग काय बोलायचं तुला?
काहीच नाही.
आता झोपायला जागरण आज, तू झोपली तर डायरेक्ट तुला आम्ही रंगू.
जा तर पत्ती आण, पत्ती आण जा.
पत्ती आणतो मी, पत्ती खेळू आपण.
तो बघ.
नाही येऊ लढायला लागला. ए लडक्या, ए ए ए करा मग पाय का का सगळी इकडं. अरे ती मामा जवळ, मामा नाही ने तुझ्या बरोबर, ने मामाईला, ने मामाईला तुझ्या बरोबर काटला. काय बोलत तू? केसा दाखव ना तुझे. केसांबद्दल आपण बोलूया थोडा. चाचीची केसा बघू शकता तुम्ही इकडे. पान तुकले. चाची थांब ना चाचे. चाचू पान तुकले. आमच्या चाचूला मी का पान खाताना ना बघला, गपचूप घराना आतमध्ये तर ना ना पान खाऊन कलर मरला. कुठे पोर का या तुम्ही बघ बघा त्या कसा काय. अय थांब शिवार.
नाही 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 नाही
ती बघ कशी वाकरी करत. नाही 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 नाही.
नाही. ए बम बम बोले कर, बम बम बोले,
ए बम बम बोले,
बम बम बोले कर, कर बम बम बोले कर.
ओम नम शिवाय.
नाही बम बम बोले करतो तो, बम बम बोले करतो ना बाबू.
पाहुणे येल्या काट्याची. मामी आता अजून एक लगीन होला, आता कवा बरं आम्हाला कसा कपडे बिपडे भेटेल ना निखिल दा? कधी?
अरे बोलतो तू इकडे आला दादा परमनंट. मग जिम कुठे लावतो? रोहित जवळ. रोहित आम्ही पण तिथंच लावणार आहोत एक तारखेपेक्षा. माझा तिथं पॅकेज आहे ना अजून. अरे तू लढतोस का रे? त्याला मी ड्रायव्हिंग दाखवून आलं ना, माझी ते फाटलेली थोडी. ओवी घाबरलेली आहे रातदाला, याला घाबरले ते. ते मग या- खत नसले याचा फोटो बिटो असं समोर ठेवायचा. बघू जाऊ साड्या घेऊनच बसलेल्या असं बरं. या हिचा तर दुकानच आहे तुमचा. जेवा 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 जेवा. ते बोललीस बघ तो पान बघ, पान केसानो पान चुकले बघ. इकडे बघ, इकडे बघ.
हा घे घे.
आता आम्ही जेवायला बसल्याव. नाही तर माझ्याबरोबर तुम्ही बघू शकता साहिल आणि सिद्धेश आलेले आहेत दोघं.
आता ह्यो लाल लाल लावू का डोक्याला असं?
आणि अं, सिद्धेश काय बोलतो आड?
जेवून दे रे.
जेव रे. मी तुझा बघ ब्लॉग टाकले साक
मामी भाकरी ना देत,
बघ ना यार, भात दिला.
क कर आवाज कर.
भाकरी ना देत.
तुला ना घे ते बघ.
नको ना, कला नुसतं.
आता असा कर इथं माईक व कर, माईक व कर. काढ ना, काढ काढ एकदा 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 माझ्यासाठी, तू माझ्यासाठी आवाज काढ, आवाज
ए ओवी,
अरे बंद कर, व्हिडिओ बंद कर
आवाज कर.
ओवी,
ना.
हे बघ तुला गेला मग व्हिडिओ.
ए ओवी, ए ओवीला आणशील.
कर आवाज कर,
हे बघ काय,
तू ब्लॉग मध्ये टाकशील.
काढ ना आवाज सिद्ध्या.
तू माणूस कसा राहू ओळखलेला हो.
हे बघ, हे बघ, ओवी, हे बघ काय इकडे तुला काहीतरी दाखवतो. हे बघ काय, हे बघ काय, हे बघ, हे बघ काय.
ए, आवाज कर ना सिद्ध्या, सिद्ध्या आवाज कर ना सिद्ध्या, सिद्ध्या माझ्यासाठी.
ए जा ना. व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
तुला ना आता बघ.
किती ना
हॅलो, झोपलेस का काय?
किती
अरे बारा वाजले, उठा.
इकडं दीदी चालले सजवतो सगळा.
तुम्ही एक काम करा, तुमची दोघांची पत्ती मिळवा आणि बघा कोण जिंकते.
बारा वाजलं तर आता स्नान चालू आहे कृष्णाचा.
मी किती टकली ना
हे यार पत्ता इथं
आणि
मला अर्धा डबा पण
मी टेन्शन मध्ये येलं, तुला माहित आहे का?
इकडं आम्ही पत्ती खेळायला बसला जागरण.
खेळलं म्हणजे असं जीवावर खेळलं मी. असून तर ते दे तो असेल तो
बघ मी इथं वाचलो पण नाही.
अरे मी तरी कुठे टाक पत्ता लवकर.
सत्ता अठ्ठा नव्वा असं काही असेल तर.
ते कसं तीस सेकंड करतो, तीस सेकंड टायमर पाहिजे, लय टाइमपास करतात.
या इकडं बघ आज.
शिवानी, सत्ता अठ्ठा काहीतरी असेल असं का?
असं टाक पत्ता
राणी नको टाकू.
थांब ना दोन मिनिटं.
राणी टाकली त्याची गेम होणार.
लवकर.
डुकलू नको नको, गेम मारून टाक.
शाबास.
घाल घाल, अरे घाल घाल, कसं दिसतोस बघू.
आणि बघू मी कसं ना तू कसा
घे राज, ए राज घे हिला, घे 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 घे.
ये ये
तुम्ही आता एवढं एवढं केलं, लिस्ट शिलालू म्हणून सांगलीस तर तू.
यो यो यो.
मम्मी दाखव ना, मम्मी काले
<laughs>
काले मस्त मी गोरी जाऊ तर या चिकनी जाऊ.
ए ये.
दंग तान्या कृष्णावरी फेकती रंग, जो बाळा जो जो बाळा जो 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 रे, जो बाळा जो जो रे. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बाया नवटा, खारीक खोबरे साखर
ए राजमामा.
ओवी.
नाही पी बोलतो तू, बोलतो ए नको येवा मारीन तुला. हा.
एक आवाजात ओवी गप, ओवीचा टोन आ.
मोरशी मला गपचूप का गे दोनदा दिलं ते पण मारील.
ही पोर आवरी घाबरते राजाला ना, तवराच नखरे करते खायला. धरा धर होत. ए अंडल बकरा कर. इनी ना.
झिरो
एक बोलायचा सांगा त्याला. अरे अरे इनी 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 तू बस जा, राहू दे. पोरा मस्ती करताना तुझे टकल्यांना टकला ना कोणी. ए निघता तुम्ही लगेच. आता काय दिसतो रे माफिया. ए बरोबर ना, लगे माफिया. कधी जेल कधी बेल, लगे माफिया. शाला काय दिसत ना.
सहा ना तू सात सांगतो. हो बँड झाला ना.
झोपा त्याला चला. हा
ये कपडा बंद करा. हा, मी करते, मी कशी करते बघ ना तुला. तुला कशी करते बघा.
आता आले म्हणजे.
लाईटी बंद करा जरा कोणतरी उठून. भाऊ जरा लाईटी बंद.